बरं वाटलं आला.
जेवण काय बरोबर नव्हतं एवढं. रव्याचा लाडू, डिंकाचा लाडू तरी ठेवायचा ना. हे काय बरोबर नाही, पटलं नाही आपल्याला.
अहो काका, तेराव्याचं जेवण होतं, केळवणाचं नाही.
हा, ती आमसुलाची आमटीच फक्त बरोबर होती, ती कायम ठेवत जा. बाकीचं जेवण काय बरोबर नव्हतं.
अहो, ती तेराव्याला करतात.
आपण ते चटणीला समजत नाही ना. आमसूल बाकी दिवशी पण तसाच लागतो, पण तुम्ही ते करत नाही, हे काय बरोबर नाही.
काका, तुमचं जेवण झालंय ना आता?
अहो, पण जेवायला बसल्यावर कोणी आग्रह पण नाही केला, हे काय बरोबर नाही ना.
अहो, माणूस गेल्यानंतरच जेवण हे होते.
पण आम्ही तर जिवंत आहोत ना, आम्हाला व्यवस्थित जेवण नाही, हे काय बरोबर नाही. तुमच्या काकांना वडापाव आवडायचा, तो ठेवला पण नाही, हे काय बरोबर नाही.
आपण आता काकाच नाही आहेत ना. आणि हो, त्यांना आवडतं म्हणून आम्ही गुलाबजामुन ठेवलेच होते ना.
आपण गुलाबजाम आम्हाला नाही ना आवडत. हा, आम्हाला तर रसमलाई आवडती. तुम्ही मेलेल्या माणसाचा विचार करता, जिवंत माणसाचा विचारच करत नाही, हे काय बरोबर नाही ना.
या तुम्ही.
हा, येतो, पण बोलवत जा असंच. तुम्ही चार चार वर्ष बोलवत नाही आम्हाला, हे काय बरोबर नाही ना.
अहो, मैतीचं जेवण होतं ते.
म्हणून काय चार चार वर्षांनी ठेवायचं का? जेवण काय बरोबर नव्हतं आजचं, मजा नाही आली जेवणाला, मजा नाही आली.